नमस्कार, मी सपना निलेश रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे इन्स्टंट ब्रेकफास्ट रेसिपी. आज आपण मऊ लुसलुशीत असा bun dosa बनवणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर bun dosa बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे, इथे आपल्याला रवा घ्यायचा आहे, बारीक किंवा मोठा कोणत्याही प्रकारचा तुम्ही इथे रवा वापरू शकता. त्याच्यामध्ये आता दही घालू आणि पाणी. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपण एकदम स्मूथ पेस्ट बनवून घेतलेली आहे. जितकं बारीक वाटता येईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं. हे पीठ आपण 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊ आणि याच्यासाठी लागणारा तडका तयार करून घेऊया. तडका बनवण्यासाठी इथे थोडंसं तेल घ्यायचंय. राई घालू. राई तडतडायला लागली की जिरं घालायचं. उडदाची डाळ हलका कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची घालूया. बारीक चिरलेला कांदा, इथे थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, याचे हे तुकडे करून याच्यामध्ये घालायचे आहेत. इथे आपल्याला हाय फ्लेम वरती कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याला कलर नाही येऊ द्यायचा आहे, फक्त आपल्याला जो कच्चेपणा आहे तो घालवायचा आहे कांद्याचा. इथे आपला छान असा कांदा परतला गेलेला आहे. आता आपण ही फोडणी रव्याच्या मिश्रणामध्ये घालूया. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया, चवीप्रमाणे मीठ. बाइंडिंग येण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घालते. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. तर ही कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट वाटते. आता ह्याच्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि हलक्या हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा. इथे आपलं बॅटर तयार झालेला आहे. आता आपण सगळ्यात पहिले याला लागणारी चटणी बनवून घेऊ. ज्या पॅन मध्ये तडका बनवला होता तोच पॅन मी परत इथे घेते. ह्याच्यामध्येच आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये आता राई घेऊ. राई तडतडली की जिरं घालू. उडदाची डाळ चांगली तेलामध्ये परतून घेऊया. हलका हलका डाळीचा कलर चेंज व्हायला लागल्यावर ह्याच्यामध्ये आपण लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि लाल मिरची घालून परतून घेत आहोत.
थोडा हिंग, कांदा, कढीपत्त्याची पानं. कांदा थोडासा आपण इथे परतून घेऊ पहिले. आता याच्यात टमाटे टाकू आणि हाय फ्लेम वरती आपल्याला हे टमाटे फक्त नरम करून घ्यायचे आहेत. इथे आपण काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे, याच्यामुळे कलर, टेस्ट आणि थोडा तिखटपणा येतो. तुम्ही इथे बघू शकता की किती छान असं ह्याला कलर आलेला आहे. तुमच्याकडे जर काश्मीरी लाल मिरची नसेल तर तुम्ही इथे रेग्युलर मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. इथे आपल्या चटणीचा मसाला झालेला आहे. आता आपण याला थंड करून घेऊ. हे थंड झाल्यावर हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. ह्याच्यामध्ये मीठ घालू, थोडीशी चिंच. ह्याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपली रेड चटणी म्हणून तयार झालेली आहे. आता आपण bun dosa तयार करून घेऊ. इथे मी तडका पॅन घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमच तेल घेऊया. आता हे मिश्रण जे आहे ते आपण याच्यामध्ये घालायचं आहे. जर तुमच्याकडे तडक्या पॅन नसेल तर तुम्ही छोट्या पॅन मध्ये किंवा तव्यावर सुद्धा करू शकता. तव्यावर करताना याचा जो शेप आहे तो असा येणार नाही, थोडा वेगळा येईल, पण टेस्ट सेम राहील. आणि इथे आपल्याला फ्लेम मंदच ठेवायची आहे. आता हे आपल्याला पलटून घ्यायचं आहे. हा हेल्दी ब्रेकफास्ट तुम्ही सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा करू शकतात आणि मुलांच्या टिफिनलाही देऊ शकतात. तर या रेसिपीसाठी एक लाईक तर बनतच. मस्त इथे याला कलरही आलेला आहे आणि छान असं हे फुगलेलं सुद्धा आहे. आता हे आपण डिश मध्ये काढू. आता आपण दुसरं बनवून घेऊ. त्याच्यासाठी परत मी इथे तेल घेते. पलटवण्यासाठी त्रास होत असेल तर तुम्ही इथे सुरीचाही वापर करू शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर एन्जॉय करा सॉफ्ट डिलिशियस bun dosa कोणत्याही तुमच्या आवडत्या चटणी सोबत. मस्त असा फुगलेला आहे आपला bun dosa. हे बघा, एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. आता ह्याला आपण टेस्ट करून बघूया. एकदम मस्त आणि टेस्टी झालेला आहे dosa. तुम्ही ह्याला नक्की ट्राय करा घरी. खरंच हा bun dosa आहे ना इतका टेस्टी झाला आहे ना, तर तुम्ही हा नक्की ट्राय करा. 100% गॅरंटी सांगते, एकदम छान बनेल.
आणि सगळ्यांना आवडेलही. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब सुद्धा करा. तर रसोईच्या गोडीबरोबर बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.